त्यानंतर आपण जाऊया छत्रपती संभाजीराजेंची पत्रकार परिषद सुरू आहे आपण चेट पाहूया महत्वाचं आहे ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बिल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळखंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावानी चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले मग विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय तुम्ही खुनाचा गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय ह्याचं स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढं द्यावं त्याच्या पलीकडं मला हे हे सुद्धा जाऊन सांगायचं आहे की धनंजय मुंडेंना मंत्रीपद मंत्रिपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन ज्यावेळी त्यांना सांत्वन करायला गेलो होतो त्यावेळी मी बोललो होतो परवासुद्धा मी बीडमध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेंना तुम्ही पालकमंत्रीपद पा दिलं तर मला बीडचं पालकत्व घ्यावं लागेल ला असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माजी मुख्यमंत्री ना परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या ते पदावरूनच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू ना शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना किंबहुना महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे जे पद्धतीन ज्या पद्धतीने चालू आहेत हे कुठे थांबवायचं असेल तर त्या मंत्र्यांना सुद्धा धनंजय मुंडे सुद्धा मंत्रिपदाना खाली खेचणं आणि पालकमंत्री तर मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या जा पल्लेकडे जाऊन सुद्धा सांगायचं आहे की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केले पण तुम्ही निर्णय काय घेतलाय तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देता सगळ्यात आज बीडमध्ये गेलं साधा कोणाला विचारलं की आ, हा त्याला हा कोण आहे ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा सा, हा मोरक्या आहे आणि या मोरक्यांचा आश्रदा आहे तर कोण आहे हा धनंजय मुंडे आहे का तुम्ही प्रोटेक्शन देता का सुरक्षण द्यायला लागलं एवढं तुम्ही मला आजही समजत नाहीये म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीडीआर सगळे काढायला पाहिलेत कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात आहे किती मोठी इन्व्हेस्टिगेशनमध्ये फ्लॉ आहे तुम्हाला समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात आणि माहीत नाही आहे लास्ट लोकेशन पुण्यातलं आहे तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक त्याच्यावर फिरायला लागले त्यांच्यावर सुद्धा सहा रुपये गुन्हा नोंद करायला पाहिलेत तुम्ही ते दोन नगरसेवक सुद्धा कशी सपोर्ट करत होते बट बावीस दिवसानंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशी सरेंडर झाला असता तो बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यानंतर तुम्ही सरेंडर व्हायचं आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गबसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्या त्या अजूनही मुख्य जो गुन्हा आहे अशी माहिती पण त्याबाबत चौकशी होत नाहीये फक्त गुन्हा जो दाखल आहे खंडणीचा त्याच्या बाबतीत चौकशी होते सगळ्या प्रकरण कुठं तरी नाही नाही म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हटलं कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी त्यातले ते जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा आहे त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे ते सगळे इन्व्हेस्टिगेशन मध्ये बाहेर येईलच आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावावर किती गुन्हे आहेत चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्डस शासन त्याला संरक्षण देते हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर तो ते कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे नाही नाही हंड्रेड पर्सेंट तो एक काहीतरी हा प्लॅन आहे म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले बघ तुमचं मन एवढं स्वच्छ होतं ना तुमच्यात तुम्ही ह्या ह्या ह्याच्यात नाहीच आहे ना पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पडलं होतं आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिजे काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग काय गसला होता म्हणजे तिकडनं काही निरोप आलाय का धनंजय मुंडेंच्याकडनं यायला वाल्मिक विक करारला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं अकोलकोटला स्वामी समर्थांच्या मंदिराला जाऊन दर्शन घेऊन आलंय त्याचे नगरसेवक सुद्धा मध्ये येत होत तिथं कुठल्या तरी इथल्या कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडी ला पकडता आलं नाही त्याला ह्याच्यामध्ये निश्चित काय ती दडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला पाहिजे याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतो करतोय साध हे बोलण्याची पद्धत आहे ना मला एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस कशाला लावले एवढे बावीस दिवस का लावले म्हणजे ह्याच्यात काहीतरी ती निश्चित गडबड आहे ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुणाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे तिथं मोका लावणं गरजेचं आहे आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यावर मी सरेंडर झालोय आता मला बेल मिळावी असं नाही चाललं आणि कुठलाही महाराष्ट्रातला जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय कोणी सहन करणार नाही एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीड लावले एक एका वेळ बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून तिची ओळख आहे क्रांतीसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा बहुजन समाजाच्या पुरोगामीचं विचाराचं हे बीड आहे तिथं स्वतः क्रांतीसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री आहे तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका त्या लावत आणि आणि जे तीन लोक सुद्धा दोषी आहेत ते कुठे पळालेत त्यांच्यावर सुद्धा नाही काय ते सुद्धा बसलेत पुण्यात मुख्यमंत्री विधानसभेत म्हणाले आम्ही कडक कारवाई करू चौकशी करू सगळा प्रकार वाट बघत होते काही सांगतील मग आपण त्याला अटक करू आता नाही मुख्य ना मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिलेत आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याचा क्रमांकच बघा ना एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर नाही मला सुद्धा मला सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनच क्रॉस झालो सीआयडीच्या इथनं मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी सुद्धा म्हटलं एकदम कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या म्हणता बघतो ते शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळ्या चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत तीन दिवस पुण्यात आणि सीआयडीला कळालं नाही म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की कि किती मोठं फेल्युअर आहे मग हे फ्लॉ आहे हा प्रश्न बा कोणी घ्यावं कोणी तिथं पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेंनी तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालक पालकमंत्री तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू काय म्हटलं राजकारण सुरू आहे काय दोन तीन पक्षांमध्ये कारण एका बाजूला मतिरोध आहेत मग मला मिळत नाही म्हणून मी काहीतरी बाहेर काढतोय मग त्याला कुठेतरी पण नाही मला असं वाटतं की या राजकारणाच्या पलीकेच्या ह्या सगळे विषय झालेले तुम्ही जर बीटचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये त्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेलं आहे पण नुसतं एक सण सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जाती वळण द्यायला पण ते जातीवळणचा याच्यात काही विषय नाहीत आणि लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला त्याला ते ते त्याचा खून केला म्हणून याच्यात जातीवळण आणि किंवा राजकीय वळण देण्याचं काही काही गरज नाही नाही द्यायलाच पाहिजे पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखाला तो पण मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करा आणि सगळे आता मागणी करायला ते करायच्या स्वतः <सक्षण>। त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते क्लिअरच नाही सर तर त्यांनी सांगावं